नूतन वसाहत खून प्रकरणातील फरार आरोपी कदीम जालना पोलिसांनी केले शिताफीनं जेरबंद. दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक वाजेच्या सुमारास सुरेश गायकवाड यांच्या घराजवळ नूतन वसाहत येथील आरोपी यांनी जुन्या भांडणाच्या वादाच्या कारणावरून फिर्यादी प्रकाश गंगाधर लोंढे, वयवर्ष एकावन्न, राहणार लहुजी चौक, दुसरी गल्ली, नूतन वसाहत, जुना जालना यांचा मुलगा विलास विकास प्रकाश लोंढे, वयवर्ष चोवीस, हा लग्नावरून घरी येत असताना गैरकायद्याची मंडळी जमवून रस्त्यामध्ये अडवून जातीवाचक शिवीगाळ करून लाकडी दांडके व लोखंडी रॉडनं मारहाण करून गंभीर जखमी केले होते. त्यानंतर त्यास उपचाराकरता जिल्हा सामान्य रुग्णालय जालना इथं उपचाराकरता ॲडमिट केले होते. तेथून पुढे उपचाराकरता घाटी हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर इथं रेफर केले असता तिथं मयत झाला आहे. अशा आशयाच्या फिर्यादीवरून कदीम जालना पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सेहेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन दोन, एकशे एकोणनव्वद, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न सह अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रतिबंधक अधिनियम कलम तीन एक आर एस तीन दोन व्ही ए प्रमाणे गुन्हा नोंद करून सदर गुन्ह्यात ॲट्रॉसिटी कायद्याचे कलम समाविष्ट असल्यानं सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक जालना यांनी माननीय श्री अनंत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना यांच्याकडे दिला होता. सदर गुन्ह्यातील आरोपी गुन्हा केल्यापासून वेगवेगळ्या ठिकाणी पळून गेले असल्यानं आरोपीचा शोध घेऊन अटक करण्याकामी पोलीस ठाणे कदीम जालनाकडील तीन तपास पथक स्थापन करण्यात आले होते. सदर गुन्ह्यातील आरोपी यांचा गोपनीय बातमीदार व तांत्रिक विश्लेषण करून व सीसीटीव्ही फुटेजचा आधार घेऊन आरोपी सोनू संतोष जाधव, राहणार नूतन वसाहत जालना व सोनू उर्फ नागेश हरिश्चंद्र गायकवाड, राहणार नूतन वसाहत जुना जालना यांना छत्रपती संभाजीनगर येथून, तर चंद्रकांत गंगाधर जाधव, राहणार नूतन वसाहत जुना जालना यास रामनगर येथून, सुमित संजय जाधव, राहणार नूतन वसाहत जुना जालना यास नागेवाडी चंदनझिरा येथून शिताफीनं ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Amit Maske, Aarti Jadhav, police head constable Sada Rathod, police Naik Baba Gaikwad, police constable Mateen Shaikh, Amjad Pathan, Imran Shaikh, Dilip Gaikwad, Balram Jarwal, Sandeep Chavan, Krishna Chavan यांनी पार पाडली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस अधीक्षक जालना यांच्या आदेशान्वये अनंत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना हे करत आहेत.
दहा रोजी रात्री एक वाजण्याच्या सुमारास हा गुन्हा घडलेला होता. प्रकाश लोंढे यांच्या फिर्यादीवरून आपल्याकडे गुन्हा दाखल आहे.
त्यांच्या मुलाचा विकासचा काही इसमांनी Murder केलेला होता अशी त्यांनी फिर्याद दिली होती. त्यावरून हा गुन्हा दाखल केलेला होता. गुन्हा दाखल झाल्याबरोबर आपली पोलीस स्टेशन कदीम जालनाची टीम पी I Shewale Saheb, A P I Jadhav madam, त्याबरोबर सदा राठोड आहेत, त्याबरोबर मतीन आहे, बाबा गायकवाड आणि सर्वच आमचे रीडर पण आहेत आणि राठोड आणि सगळ्यांनीच अत्यंत तत्परतेनं आरोपीच्या मागावर रवाना झाले आणि यातले आरोपी अगदी चोवीस तासाच्या आत आपण पाच आरोपी अटक केलेले आहेत. सहा आरोपींची नावानिशी फिर्याद आपल्याला प्राप्त झालेली होती आणि अन्य दोन असं आठ आरोपींच्या विरुद्ध आहे. यापैकी आपण पाच आरोपींना आतापर्यंत अटक करण्यामध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे. या आरोपींचा आम्ही पूर्वचारित्र्य, पूर्व रेकॉर्ड आम्ही बघत आहोत आणि पूर्व रेकॉर्ड बघून अजून यांच्या विरुद्ध काही ॲडिशनल सेक्शन्स लावता येतील का या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. आज आरोपींना आम्ही माननीय कोर्टासमोर हजर करणार आहोत. यामध्ये सोनू उर्फ नागेश गायकवाड, सोनू संतोष जाधव, चंद्रकांत गंगाधर जाधव, सुमित संजय जाधव या आरोपींना आम्ही वेगवेगळ्या ठिकाणावरून अटक केलेली आहे. यामध्ये आम्हाला गोपनीय माहितीचा जास्तीत जास्त हातभार लागलेला आहे. गोपनीय माहितीच्या आधारे आम्ही या सर्व आरोपींना अटक केलेली आहे. त्यांना आम्ही कोर्टामध्ये हजर करणार
सर, गुन्ह्याचं काही कारण कळलंय का, काय कशामुळे?
आहोत. ते एकाच वसाहतीमध्ये राहणारे आहेत. त्यांचं पूर्वीपासून एका गुन्ह्यामध्ये ते सह आरोपी पण होते सगळे आणि काही छोटे मोठे वादविवाद त्यांच्यामध्ये चालू असायचे, परंतु ते पोलीस स्टेशनपर्यंत आलेले नव्हते. नेमकं कारण काय आहे हे आता या पी सी आरच्या कालावधीमध्ये आपण जाणून घेणार आहोत.